जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत शिरूर नवीन कांदा मार्केट, शिरूर मार्केट येथील कांदा बाजारभाव. मे शिवकृपा कांदा मार्केट शिरूर, तारडे गंधाडे पारनेरकर यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. शिरूरमध्ये एक नंबर कांद्याला तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपये, गोल्टा तीन हजार ते तेहतीसशे रुपये, गोल्टी दोन हजार सातशे ते तीन हजार रुपये, चोपडे दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये, जोड बदले एक हजार पाचशे ते बावीसशे रुपये असा बाजारभाव शिवकृपा कांदा मार्केट शिरूर, तारडे गंधाडके गंधाळे पारनेरकर यांच्या आडतीवर शिरूर नवीन कांदा मार्केट येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.